तरुणाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संभाजी भिडे यांनी आणखी एक वादग्रस्त विधान केलेलं आहे. रायगडावर 6 जून रोजी साजरा होणाऱ्या शिवराज्याभिषेकाचा सोहळा नामशेष झाला पाहिजे. देशाला स्वातंत्र्य मिळून 76 वर्ष लोटलेली आहेत, पण त्यानंतर सुद्धा आपण आपल्या मानसिक अधिष्ठान ब्रिटिशांच्या स्वाधीन ठेवलेलं आहे, असं भिडे यांनी म्हटलं आहे. तासवडे MIDC मध्ये 6 कोटींचं कोकेन पकडण्यात आलेलं आहे. सूर्यप्रभा फार्मकेन कंपनीमध्ये हे कोकेन सापडलं असून 1370 ग्रॅम कोकेन हे मिळालेलं आहे. तसंच कंपनीतील बेकायदेशीर कोकेन लपवले असल्याच्या माहितीवरून ही कारवाई करण्यात आली. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी मोठी माहिती समोर आलेली आहे. सासरे राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे यांना अटक करण्यात आली असून 7 दिवसानंतर सासऱ्या आणि दीराला अटक करण्यात आलेली आहे. वैष्णवी हगवणे हिचा संघटितरित्या आणि संगनमतानं केलेला हा गुन्हा आहे आणि हगवणे कुटुंबावर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी अशी मागणी वैष्णवीच्या आई-वडिलांनी केलेली आहे. वैष्णवी आत्महत्या प्रकरणामध्ये सुशील हगवणे यांना गोवण्यात आलेला आहे. सुशील आणि हगवणे यांच्या हत्येचा काही संबंध नाही असं सुशील यांची पत्नी आणि वैष्णवीची जाऊ मयुरी हगवणे जगताप हिनं म्हटलेलं आहे. वैष्णवीचे बाळ आजारी आहे आणि बाळाला ताप आलाय, तसंच त्याला हॉस्पिटलमध्ये चेकअपसाठी नातेवाईकांनी पाठवलेलं आहे.